नमस्कार मित्रांनो, मार्केट सध्या खूपच मंदीचं वातावरणामध्ये आहे. तर मार्केटची ही जी कारणं आहेत मंदी असण्याची, त्यावर आपण थोडक्यात एक शॉर्ट व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, मार्केट पडण्याची अनेक कारणं असतीलही, पण त्यातील काही महत्त्वाची कारणापैकी सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे डॉलर. डॉलर सध्या कंटिन्यू हाय लेवलला जातोय, डॉलर वाढतोय, रुपयाची घसरण सुरू आहे. हे महत्त्वाचं कारण मार्केट पडण्याचं आहे, हे तुम्ही सर्वात आधी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर एफ आयची सेलिंग ही सुद्धा कंटिन्यू चौथा महिना चालू आहे मित्रांनो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि आता जानेवारी हा चौथा महिना चालू आहे. इक्विटी ट्रेडर पूर्णपणे लॉसमध्ये आहेत, त्यांचा पोर्टफोलिओ जो आहे तो पूर्णपणे रेड आहे. मला खात्री आहे आपण सर्वांचा पोर्टफोलिओ रेड आहे आणि तो असणारच. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक शेअर आहे, मार्केट हो या इंसान जाएगा तो आखिर ऊपर ही. त्याचप्रमाणे मार्केट नक्कीच वर निघेल. थोडासा पेशन्स, थोडासा संयम आपण अजून ठेवलाच पाहिजे. त्यानंतर नक्कीच पुन्हा तुमचा पोर्टफोलिओ हिरवागार झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.